आज मी तुम्हाला रेबीज या भयानक आजाराविषयी अजून थोडीशी पण खूप महत्त्वाची माहिती देणार आहे, जी आपल्यामधील सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. परवा मी रेबीज या विषयावर दोन व्हिडिओ बनवले, त्याला स त्या व्हिडिओंना तुमचा सगळ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. पण अजून जी अतिशय महत्त्वाची माहिती जी पुढची स्टेज आहे ती सांगायची राहून गेली, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर जेव्हा रेबीज डॉग किंवा जो पिसाळलेला कुत्रा असतो तो जेव्हा माणसांना चावतो तेव्हा जर ही जखम होते ती जर कॅटेगरी थ्रीमधील असेल तर त्याच्यासाठी जी ट्रीटमेंट आहे ती थोडीशी वेगळी आहे, जी इमर्जन्सी ट्रीटमेंटमध्ये येते. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा तो कुत्रा चावतो तेव्हा ती जखम जर खूप डीप असेल, जर ती डीप वुंड असेल तर, किंवा जो कुत्रा चावतो ते मल्टिपल बाईट्स असतील, म्हणजे शरीरावर बऱ्याच ठिकाणी हा कुत्रा चावलेला असेल. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुत्रा हा मेंदूपासून जवळच्या भागावर म्हणजेच मानेपासून वरच्या भागावर, जसं की चेहरा, मान, डोक्याला चावला असेल तर अशावेळी तुम्हाला फक्त रॅबीजचं व्हॅक्सिन देऊन होत नाही, तर इमर्जन्सीमध्ये रेबीज इम्युनोग्लोबुलिन नावाचं इंजेक्शन देतं येतं, ते देणं गरजेचं आहे. कारण जेव्हा हे जो कुत्रा चावतो ती जखम जर मेंदूच्या जवळ असेल तर हे विषाणू मेंदूपर्यंत लवकरात लवकर पोहोचतात. एकदा की विषाणू मेंदूपर्यंत पोहोचले तर तिथे ते मेंदूवर कब्जा करतात व पेशंट लास्ट स्टेजला गेलेला असतो. अशातून पेशंट बाहेर येणं शक्य नसतं आणि मृत्यू हे अंतिम सत्य असतं. पण जेव्हा कुत्रा जेव्हा मेंदूच्या जवळच्या भागावर चावतो, जेव्हा मल्टिपल बाईट्स असतात, खूप डीप वुंड असतात, अशावेळी तुम्ही इमर्जन्सी रेबीज इम्युनोग्लोबुलिन नावाचं जे इंजेक्शन असतं ते जर तुम्ही दिलात तर तुमचं ह्या रेबीज या भयानक आजारापासून प्रिव्हेन्शन होऊ शकतं. अशा वेळी काय होतं की जेव्हा तुम्ही इम्युनोग्लोबुलिन देता तेव्हा इन्स्टंट ॲडी अँटीबॉडीज तुमच्या शरीराला मिळतात, जे रॅबीजपासून तुमच्या शरीराला प्रोटेक्ट करतात, रॅबीजपासून तुमच्या बॉडीचं प्रिव्हेन्शन होतं. जेव्हा तुम्ही रॅबीजचं व्हॅक्सिन देता तेव्हा काय होतं की ह्या रॅबीजपासून जे अँटीबॉडीज आहेत शरीरामध्ये तयार व्हायला मध्येच बराचसा काळ काळ जातो. त्या म दरम्यानच्या काळामध्ये काय होतं की हे विषाणू मल्टिप्लाय होत लवकरात लवकर ब्रेनपर्यंत पोहोचतात. त्यामुळे जर तुम्हाला जर पिसाळलेल्या कुत्र्याचा जो अटॅक असतो तो सी सिव्हिअर अटॅक असेल, शरीरात बऱ्याच ठिकाणी जखमा असतील आणि मेंदूच्या जवळच्या भागात जखमा असतील तर तुम्ही लवकरात लवकर रेबीज इम्युनोग्लोबुलिन नावाचं इंजेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कारण ही माहिती सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण बरेच पेशंट रॅबीजचं व्हॅक्सिन घेतलं म्हणजे काम झालं, आपण रॅबीजपासून प्रिव्हेंट होऊ शकतो असं वाटतं, पण तसं नसतं. जे जखमांची जी डीप डीपनेस असतो त्याच्यावर ह्या कुठचं इंजेक्शन घेणं हे ठरलेलं असतं.